लोकजनशक्ती पार्टी सातारा दुसऱ्या महिला प्रशिक्षण मेळाव्याला हजारोची गर्दी. लोकजनशक्ती पार्टी रामविलास पासवानच्या वतीने शिरवळ शहरामध्ये महिला सशक्तीकरणाच्या हेतू मोफत प्रशिक्षण शिबिर सत्र दोनचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला जवळपास अकराशे महिलांनी आपला सहभाग नोंदवला. पक्ष प्रचारासोबत लोककल्याण हा सिद्धांत ठेवून पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक लाख महिलांना प्रशिक्षित करणार. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री माननीय चिराग पासवान, अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री यांच्या माध्यमातून तरुण आणि सुशिक्षित बेरोजगारांना स्वावलंबी जीवन जगण्याचा मार्ग सुकर करण्याचे काम लोकजनशक्ती पार्टी पश्चिम महाराष्ट्रामध्ये करणार, असा निर्धार लोकजनशक्ती पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विजय गायकवाड यांनी आपल्या भाषणातून मांडला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय अशोक अण्णा कांबळे, सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रसाद शेलार, लेबर सेल प्रदेशाध्यक्ष करण गायकवाड, राष्ट्रवादी अजितदादा, पश्चिम महाराष्ट्र कामगार आघाडी अध्यक्ष नितीन दादा शिंदे, रिपब्लिकन कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष जगदीश कांबळे, तिरंगा इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राचार्या सौ वैशाली कुंभार व सौ मनीषा गायकवाड उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन लोकजनशक्ती पार्टी महिला आघाडी सातारा जिल्हा कार्याध्यक्ष प्रियंका भोसले, उपाध्यक्ष सुनंदाताई येवले, खंडाळा तालुका अध्यक्ष वर्षाताई आठवले, खंडाळा तालुका कार्याध्यक्ष भाग्यश्री कांबळे, तालुका उपाध्यक्ष रोहिणी जाधव, शहराध्यक्ष सविताताई देवडे, तालुका सचिव इंदुताई भिसे, यूथ जिल्हा उपाध्यक्ष पंकज कांबळे, यूथ तालुकाध्यक्ष विनोद भिंगारे, जय इजगज व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थित प्रशिक्षणार्थी महिलांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सांगता खंडाळा तालुका अध्यक्ष अरुण गायकवाड.